भारत के सभी राज्यों की खबर, खबर SNS news channel पर, खबर जो आपको रखे सबसे आगे।
नमस्कार, मैं विशाल पटेल, khabar sns TV में एक बार फिर से आपका स्वागत है। आइए रुक करते हैं कुछ खास खबरों की ओर और दिखाते हैं khabar sns TV की यह खास रिपोर्ट।
विकासाची दृष्टीच नसलेले काँग्रेस नेते आणि कार्यकर्ते जनतेची दिशाभूल करून मत मागतात, ही नवीन बाब नाही. मात्र आता तरी सारी हदच पार करत सुधीरभाऊंच्या भाषणात अर्धवट व्हिडिओ व्हायरल करून काँग्रेसने त्यांची संकुचित आणि कपटी मानसिकता दाखवली आहे, असा घणाघाती आरोप करून या कृतीचा निषेध भारतीय जनता पक्षाचे नेते श्री देवराव भोंगाडे यांनी केला. सोमवारी 8 एप्रिल रोजी माननीय पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांची विशाल जाहीर सभा चंद्रपुरात पार पडली. या सभेमध्ये चंद्रपूर, वणी, आर्णी लोकसभा क्षेत्राचे भाजपा आणि महायुतीचे उमेदवार श्री सुधीर मुनगंटीवार यांचे जोरदार भाषण झाले. या भाषणाचा अर्धवट व्हिडिओ काँग्रेसकडून व्हायरल करून दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला गेला. काँग्रेसच्या या कृतीचा श्री भोंगाडे यांनी परखड शब्दात समाचार घेतला. चंद्रपूर लोकसभा मतदारसंघात माननीय श्री सुधीर मुनगंटीवार यांना मिळणारा व्यापक प्रतिसाद पाहून काँग्रेसच्या पायाखालची वाळू सरकली आहे. पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांच्या विराट जाहीर सभेनंतर तर काँग्रेसची प्रचंड गोची झाली आहे. त्यामुळे अर्धवट व्हिडिओ व्हायरल करण्यासाठी काँग्रेसची केविलवाणी धडपड सुरू असल्याचा घणाघातही श्री देवराव भोंगाडे यांनी केला.
भाषा करण्याचे काँग्रेसवाले, अफजल गुरुला फाशी देऊ नका म्हणणारे काँग्रेसवाले, तुष्टीकरणाचं राजकारण करणारे काँग्रेसवाले बोर्डावर लिहितात हुकुमशाही विरुद्ध लोकशाही. अरे हुकुमशाही तुमची आहे, लोकशाही बघायची असेल तर या जनसागराकडे बघा. हा जनसागर साक्षी आहे की लोकशाही म्हणजे काय असते. आणि बोर्डावर लिहिलं आहे की भारतीय जनता पार्टी आली तर आठवले साहेब संविधान भारतीय जनता पार्टी बदलवेल. मग कधी कधी खरी कीव येते यांची, कधी कधी सहानुभूती वाटते की देवा असं का अन्याय करतो तू? सर्वांना बुद्धी दिली त्यांना आठवण राहते, पण काँग्रेसवाल्यांना बुद्धी देताना कमी का दिली? अरे यांना आठवणीत तर राहू द्या. अरे संविधान तुमचा मॅनिफेस्टो वाचा तुमचा या वर्षीचा. वरती लिहिलं भाजपवाले संविधान बदलतील आणि खालती लिहिलं आम्ही आल्यानंतर काही बाबतीमध्ये संविधानात बदल करून.
चंद्रपूर वणी आर्णी लोकसभेचे भारतीय जनता पार्टी व मित्रपक्षाचे उमेदवार सुधीरभाऊ मुनगंटीवार यांनी 8 एप्रिलच्या विराट जाहीर सभेमध्ये बोलताना काँग्रेसने जे त्यांच्या पोस्टरवर लोकशाही विरुद्ध हुकुमशाहीची लढाई असा जो उल्लेख केला, त्यावर भाष्य करताना सुधीरभाऊ मुनगंटीवार यांनी काँग्रेसच्या राजवटीमध्ये मग आणीबाणीचा काळ असेल, 1984 शीख दंगली असेल, इतर दंगलीमध्ये जनतेवर कशा प्रकारचा अमानवी अत्याचार झाला ते जनतेसमोर मांडलं. खरं तर काँग्रेसला लोकशाहीबद्दल बोलण्याचा मुळात अधिकारच नाही, परंतु काल काँग्रेसने त्या संदर्भातला पूर्ण व्हिडिओ हा न टाकता फक्त स्वतःच्या सोयीचा 23 सेकंदाचा व्हिडिओ हा समाज माध्यमावर प्रकाशित केला. खरं तर मी आपल्याला सांगू इच्छितो, या जिल्ह्याच्या विकासामध्ये नेहमी सुधीर भाऊंनी पुढाकार घेतला. या जिल्ह्याचे विकास पुरुष म्हणून त्या जिल्ह्यातील जनतेने त्यांना मान्यता दिली आणि काँग्रेस मात्र हे विकासापासून कोसो दूर आहे आणि म्हणून काँग्रेसला स्वतःच्या पराभवाची भीती सतावत आहे आणि या भीतीपोटी ते अशा प्रकारचे चुकीचे व्हिडिओ, ज्या व्हिडिओला पूर्ण न टाकता स्वतःच्या सोयीचा व्हिडिओ टाकून जनतेला भ्रमित करण्याचा केविलवाणा प्रयत्न काँग्रेस करत आहे. परंतु मी काँग्रेसला सांगू इच्छितो, अशा प्रकारच्या खोट्या प्रयत्नांना या जिल्ह्यातील मतदार बळी पडणार नाही. या जिल्ह्यातील मतदार सुज्ञ आहेत. त्या जिल्ह्यातील जनतेने नेहमी विकासाच्या बाजूने कौल दिला आणि अशा प्रकारचं घाणेरडं राजकारण काँग्रेसने करू नये. आणि कालच्या संदर्भातला संपूर्ण व्हिडिओ आज आम्ही समाज माध्यमावर टाकतो आणि हा व्हिडिओ निश्चितच जनतेपर्यंत गेल्यानंतर काँग्रेसचा जो खोटा केविलवाणा प्रयत्न आहे त्या प्रयत्नात त्यांना कधी यश मिळणार नाही.